ते सव सत्ययन सुमित्रासी करी साक्षपेशी श्रीराम.
ह्याच्यातले पैसे जर संपायचे असले आज रातचं तर टाक मग.
अ प्रभू रामचंद्र, मी या ठिकाणी तुम्ही जे बोललात तसंच कार्य करील.
हां, बरं बरं.
मी तुमचा बंधू आहे आणि मला या ठिकाणी सहकारी फार मोठे मोठे दिलेले,
अडुसष्ट एकोणसत्तर आहे लॉक.
किती टाका तीन महिन्याचं?
मला भ्यायची गरज नाही, मी निश्चित कार्य करील असं बोलू लागले.
आहे दीड एक हजार आहे त्याच्यात.
ऐसे करोणी सवय सत्यवाना सवय हनुमंता विभीषण देखो निया वानर सैन्य धारी लक्ष्मणा निकुंभेशी.
प्रभू रामचंद्राने लक्ष्मण भैयाच्या बरोबर हनुमंतराया, नळनीळ, जांबीवंत, अंगदवीर या सर्वाला पाठवलेले आहे आणि आता या ठिकाणी आज्ञा घेतलेली लक्ष्मण निकुंभळेच्या ठिकाणी युद्धासाठी निघत आहेत.
काळे अभ्र गहना तसे जांबवंताचे सैन्य करिता राम नाम गुणगान निकुंभले जाण.
सांगितलं असणारा जांबीवंत आहे, जांबीवंताचं सैन्य कसं आहे म्हणले, जसं कालिकास्त्र आहे आणि तशा पद्धतीचं असणारं जांबीवंताचं सैन्य आहे. आणि ते काय करत आहे, रामनामाचं स्मरण मुखामधून घेत आहे, गजर करत आहे आणि लक्ष्मण भैयाबरोबर निकुंभळेला निघू लागलेले आहे.
नळ निळा गद जांबवंता तुर्बळे हनुमंत बिभीषण विचारावंत समय चालता स्वमित्र.
प्रभू रामचंद्राने लक्ष्मण भैयाच्या बरोबरच त्या ठिकाणी सांगती पाठवलेले नळ नील जांबीवंत आणि हनुमंत असणारे बलवान योद्धे आणि ते निघलेले आहेत आणि चतुर असणारा विभीषण बरोबर पाठवलेला आहे. सर्वजण निकुंभळेच्या ठिकाणी जाऊ लागलेले आहेत.
बिभीषणाचे प्रधानचारी मार्गद्रष्ट चतुर भारी चालती अवघ्या त्याच्या पुढारी अंतरावरी साटोपे.
बघा या ठिकाणी नाथमाऊलींनी सांगितलं विभीषण त्या ठिकाणी त्यांच्या बरोबर निघलेला आहे आणि विभीषणाचे असणारे चार प्रधान
बारा घंट्याला संपणार आहे.
टाक मग.
सैन्याच्या समोर चालत आहेत, सैन्याच्या काही
सकाळी टाकतो, एकच चला नाही इथं.
बरं, सकाळी टाकू उद्या.
अंतरावर पुढे चालत आहेत, चौ बाजूने लक्ष केंद्रित
लवकर टाक, मला ध्यानात आणून द्या फक्त.
बरं बरं.
करत आहेत, कुणी कुणीकडे आहे का, राक्षस कुठं आहेत का असा त्या ठिकाणी पाळत असणारे असणारे हेर त्या ठिकाणी विभीषणाचे पुढे चालत आहेत.
आठच्या आत. पुन्हा सपना काहीच करायचं नाही. आठच्या आत टाका. ते पैसे अकरा येणारच नाही पुन्हा.
किराणे करीती वानर वीरा चढ निकुंभलासे पाटार पुढे देखिले दुर्धर घोरंदर महावन.
बघा त्या ठिकाणी वानर सैन्य निकुंभळेला जाऊ लागले नाही. निकुंभळेचा पर्वत म्हणजे अतिशय कठीण आहे आणि त्या कठीण पर्वतावर चढायला वानराला आनंद होतो. आनंद त्या ठिकाणी किल्लंट्या उड्या त्या ठिकाणी वानर मारतात, उड्या मारतात आणि पर्वत त्या ठिकाणी पर्वताच्या माथ्यावर वानर सैन्य गेलं आणि गेल्याच्या नंतर समोर त्यांच्या दृष्टीला काय पडलं, अतिशय कठीण असं अरण्य त्या वानराने बघितलं.
वनवृक्ष वनस्थळी कटक निबुंदा सोमळी गुळ जाता गोपाळ गोळांगुळी होती चिरफाळी अंगाची.
बघा त्या ठिकाणी काय अवस्था होऊ लागलेली. अतिशय कठीण असा परिसर आहे, अतिशय कठीण अरण्य आहे, डोंगर अतिशय कठीण आहे आणि त्या ठिकाणावर उड्डाण करत आहे. आणि त्या ठिकाणी निकुंबळाच्या ठिकाणी जाण्यासाठी मार्ग कठीण आहे म्हणले वानर त्या ठिकाणावर जाऊ लागले. त्यांच्या अंगाला त्या ठिकाणी जसं बोराटीचा काटा ओरबाडावा तसं त्या ठिकाणी खरचटू लागलेला आहे.
कंटकी वना घोरंदरा निघेन शक्ती वानर, तेथे केवी रचित राजकुमार आटक थोरा वडवळी.
सांगितलं अतिशय कठीण असणारा परिसर आहे, त्याच्यातून वानर पलीकडे जाऊ शकत नाही. मग त्या ठिकाणी काय युक्ती केली, कटक म्हणजे सैन्य, सैन्याला पुढे चालणं कठीण झालेलं आहे, कसं जावा हे त्या ठिकाणी समजे नाही. मग पुढे काय युक्ती केली ऐका म्हणले.
मार्ग पाहता चोपाशी जग जगले रोधिके दस दशी, वाट ना फुटे वरियाशी, पुढे कोणाशी न चालावे.
बघा त्या ठिकाणी काय अवस्था झाली, कठीण वाट दिसली. वाट दिसल्याच्या नंतर पाऊल वाट पण दिसना, कुठून चढावं ते समजना. दहा दिशेला त्या ठिकाणी वानर सैन्याने नजर फिरवलेली, पण कुणालाही वाट सुचेना, काय करावं कुणकुण जावं हे कळेना अशी अवस्था झाली.
पुसदा बिभीषणा पुढा मार्ग न कळे चहुकडा, तोही लागताची वेडा वहिला मेडा सौमित्रे.
बघा त्या ठिकाणी काय अवस्था झाली, वाट सापडेना आणि वाट न सापडण्यावर माहितीसाठी विभीषण दादा दिलेले. विभीषणाला विचारतात, विभीषणा आता पुढे जायला वाट दिसत नाही, कुणकुण जायचंय हे आम्हाला कळेना. असं त्या ठिकाणी सर्वाचा मेळा जमला. पुढे विभीषणजी काय बोलतात,
वर्षोनिया बाणा जाई विपिन छेदिले समुळी, वन देखिता सकळी देती आरोळी अति दुःख.
बघा त्या ठिकाणी काय अवस्था झाली, वन अतिशय कठीण आहे, जायला मार्ग नाही. त्या ठिकाणी बाण सज्ज केलेला आहे, बाण मारला आणि त्या वनाचं छेदन केलं. अशी त्या.